सुटला 24 सुटला या मैदानातील. त्यातला एक जण बाद झाला, तिघ जण पळतायत. तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? अड्याल पिस्टन 22-11चं निर्वाद वर्चस्व. गट क्रमांक 24 चा निकाल, 24 चा निकाल आहे. आज क्रमांक 3 मधून पलीगाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न लक्षा बाहुल्या ग्रुप साखरवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. रामदास सेठ परकंदे यांच्याकडून मगाशी 23.